आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेचा उडालेला बोजवारा सर्वश्रुत असताना आता एक धक्कादायक वास्तव समोर आलाय. गर्भवतीच नसलेल्या एका महिलेला हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणून गोवा बांबूळ इथं रेफर करण्यात आलाय. सिंधुदुर्ग जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या शिफारसीनुसार मध्यरात्री या महिला रुग्णाला गोवा बांबूळ इथं तातडीनं हलवण्यात आलाय. मात्र जीएमसी येथील तपासणीत संबंधित महिलेस गर्भधारणाच नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. बुधवारी रात्री रत्नागिरी येथील एक महिला सिंधुदुर्ग नगरी इथं रेल्वे स्थानकावर अत्यवस्थ अवस्थेत असल्याचं निदर्शनास आलं. तिला 108 रुग्णवाहिकेनं ओरोस येथील मेडिकल कॉलेजमध्ये आणण्यात आलं. त्यानंतर तिला हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणून गोवा बांबूळ इथं रेफर करण्यात आलं. मात्र गोव्यात ती पेशंटच नसल्याचं समोर आलं. तिला युटेरस ट्यूमरचं निदान गोवा मेडिकल कॉलेजमध्ये झालं. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याची शासकीय आरोग्य यंत्रणा अक्षरशः नाका तोंडावर पडली आहे. या प्रकाराबाबत आमचे मुख्यालय प्रतिनिधी लवू म्हाडेश्वर यांनी सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजचे डीन यांच्याशी संपर्क साधला. या प्रकाराची माहिती विचारली असता ते काय म्हणाले पाहूयात.
म्हणजे ह्या संदर्भात मी त्यांच्याशी संपर्क साधला. मी स्वतःही साधारण त्यांच्यासोबत एक 12:30-1च्या दरम्यान मी त्यांच्याशी बोललो या संदर्भात. त्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की मी ह्या सगळ्या प्रकरणाची माहिती गोळा करतो आणि माहिती गोळा केल्यानंतर तुमच्याशी संवाद साधतो असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर पुन्हा आता मी त्यांच्याशी संपर्क साधला असता आताही त्यांनी तेच म्हटलंय की संबंधित HOD आणि ह्या सगळ्यांकडनं त्या प्रकरणाची माहिती मिळवणं माझ्याकडनं सुरू आहे. ती माहिती मिळाली की मी आपल्याशी संपर्क करतो असं त्यांनी मला सांगितलंय. आपल्या गव्हर्नमेंट हे जे आहे मेडिकल कॉलेज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याचे जे अधिवक्ता आहेत, अधिष्ठाता आहेत, त्यांनी असं सांगितलेलं आहे. आता बघूया ते निश्चित आपल्याला परत केव्हा संपर्क साधतील ते. जुईली.
एकंदरीत जिल्ह्यात शासकीय रुग्णालयांची अवस्था गंभीर आहे. मात्र आता या सर्वांचं मुख्य स्रोत असलेलं सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय देखील कोलमडून गेलंय. या धक्कादायक प्रकारामुळे हे चित्र समोर आलंय. तज्ज्ञ फिजिशियन डॉक्टरांची असणारी कमतरता, शासन आदेशानंतरही जिल्ह्यात न येणारे डॉक्टर हे सर्व बघता दिवसेंदिवस सिंधुदुर्गच्या आरोग्याची स्थिती ढासळत चालली आहे. यात सर्वसामान्य गोरगरिबांचे जाणारे बळी, उपचारांअभावी रुग्णांची होणारी हेळसांड काही थांबायचं नाव घेत नाहीये. सिंधुदुर्गचं हे दुखणं दूर करण्यात सर्वच पक्षांचे नेते मंडळी सपशेल अपयशी ठरलेत एवढं मात्र नक्की. Vinayak Gawas, Kokansad live, Sindhudurg.